Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
उल्हासनगर शहरातील वडोल गावाकडे जाणाऱ्या रस्त्याचं काम निवडणुकीपूर्वी पूर्ण न झाल्यास नागरिकांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा दिला असून रस्त्याचं काम गेल्या 2 वर्षापासून अर्धवट असल्यानं नागरिकांनी आक्रमक पवित्रा घेतला आहे. 2 वर्षापासून रस्ता खोदून ठेवल्यानं वाहनं, नागरिक, महिला, वृद्ध आणि शाळेतील मुलांना जाण्यासाठी कसरत करावी लागते असं समाजसेवक आतिश जाधव यांनी सांगितलं आहे.
अवस्था आहे, किती दिवसापासून परिस्थिती आहे, तुम्ही इथले रहिवासी आहात, काय सांगायला संदर्भामध्ये?
आता रस्त्याची 2 वर्षापासून व्यवस्था तर सर्व बघतच आल्यात. जर आता आम्ही जर हा रस्ता जर झाला नाही तर आम्ही येणाऱ्या इलेक्शनवरती बहिष्कार टाकणार. आता जे भाऊंनी सांगितले आम्हाला का तेच आता आम्ही पुढं म्हणजे करणार, कारण आता शाळा चालू होणार, परत ते तेच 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 वारंवार तेच तेच. मग ते जे आयुक्तांनी जे मार्किंग दिली होती त्या मार्किंगप्रमाणे तुम्ही रस्ता का नाही करत? तसा रस्ता करायला पाहिजे ना तुम्ही. परत तिथे इथे आले आयुक्त, येऊन गेल्याच्या नंतर आमदार आले, खासदार आले, मग त्यांनी काय डोले झाकून रस्ता बघितला का? त्यांना बघता आला नाही का रस्ता कसा दिलेला आहे, कशी मार्किंग दिलेली आहे? मग हे लोकांचे पैसे खाणार का तुम्ही? मग ना असं करून देणार? आम्हाला रस्ता आहे तसाच पाहिजे, ब्रिज प्रमाणेच रस्ता पाहिजे. जर हे रुंदीकरण झाला नाही तर आम्ही येणाऱ्या इलेक्शनवरती बहिष्कार टाकणार.